आज आपण चौरसाचे क्षेत्रफळ आणि चौरसाची परिमिती यात काय फरक असतात, त्याचे काय सूत्र असतात ते आपण आज पाहणार आहोत. बघा, चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे ही जी जागा आहे ती किती मापाची आहे ते काढायचे आपल्याला. तर बघा, चौरसाचे क्षेत्रफळाचे सूत्र आहे बाजूचा वर्ग. तर आपल्याला किती बाजू दिलेली आहे? एक बाजू म्हणजे चौरस काय असतं, सर्व बाजू समान असतात, बरोबर? तुम्हाला पण माहिती आहे चौरस सर्व बाजू समान असतात. तर आपण 7चा वर्ग करूया. 7चा वर्ग किती होतो? 49. म्हणजे या चौरसाचं क्षेत्रफळ किती आलं? 49 चौक सेमी. हे झालं क्षेत्रफळ. पण आता काय, चौरसाची परिमिती. परिमिती म्हणजे काय? हा जो कडा आहे ना तुमचा बाहेरचा, तो कडा किती मापाचा आहे याला म्हणतात परिमिती. म्हणजे बाजू ती बाजू किती मापाची आहे. तर चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे 4 गुणिले बाजू. परिमितीचं सूत्र काय आहे? 4 गुणिले बाजू. तर 4 गुणिले एक बाजू किती आहे? 7. तर किती आलं आपलं उत्तर? 7 चौक 28 सेमी. कळलं?